नांदेड जिल्ह्यामध्ये जे असुलाबाद इनामी जमिनीचा जे प्रश्न होता, बरेच दिवसापासून पन्नास साठ वर्षापासून हा विषय पेंडिंग होता. कारण बरेच दिवसा लोकायला रजिस्ट्र्या होत नव्हते. एखाद्याचं कोणाचं गरीब माणसाचं प्लॉट विकायचं म्हणलं तर लग्न करायचं म्हणलं ते बी होत नव्हतं. हा ते पन्नास साठ वर्षाचा प्रश्न होता. निजाम काळातला नजराणा टॅक्स म्हणून जे शासनाने जी आर काढला होता मागच्या शासनाच्या याच्यामध्ये, तर त्यावेळेस ते असं शासनानं सांगितलं की पन्नास टक्के नजराणा भरून रेग्युलर म्हणजे करून देण्यात यावा, सुरळीत करून देण्यात यावा. मग आता असं हो पन्नास टक्के टॅक्स असा होता की नजराणा प्लॉटपेक्षा जास्त अर्धी किंमत होत होती नजराणा भरायची. बरेच दिवसापासून पेंडिंग होता. बरेच असुलाबादच्या समितीने माझ्याकडं पाठपुरावा केला, तसेच जनतेने पाठपुरावा केला. त्या निमित्ताने मी बरेच दिवसापासून या गोष्टीचा पाठपुरावा करत आहे. Maharashtra राज्याचे जेव्हा मागच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब होते त्यावेळेसपासून मी त्याचा पाठपुरावा करत आहे, जसं आमदार झालं तेव्हापासून. आणि ते प्रश्न मागच्या काळामध्ये मार्गी लागला. तसेच थोडं बहुत काहीतरी जी आर राहील तर काढायचा, ते सुद्धा या काळामध्ये निघाला. खरंच शासनाचं मी आभार मानतो, अभिनंदन करतो की हा प्रश्न पन्नास साठ वर्षाचा प्रश्न मार्गी लावला. त्या निमित्ताने आज आजच्या घडीला Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब तसेच उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार साहेब यांनी हा प्रश्न सर्व शासनाने मार्ग लावला, त्याच्याबद्दल शासनाचं मी अभिनंदन करतो. आणि आज त्या गोष्टीला बरेच दिवस झालेले आहेत आणि आता सुरळीत काही दिव काही दिवसामध्ये रजिस्ट्री वगैरे ज्याला प्लॉट विकायचे त्याला सुरळीत व्यवहार होईल. आणि खरंच जनतेचे बी आभार मानतो मी. दुसऱ्या टर्म आज या नांदेड जिल्हा नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये काढत आहे. लोकांचे आशीर्वाद, त्यानिमित्ताने जनतेचे सेवा करण्यासाठी मला लोकांनी संधी दिली आणि मी काम करत राहील. असे खूप मोठमोठे प्रश्न आहेत. तसेच आरक्षण विकास आराखडा जेव्हा डी पी प्लॅन तयार झाला होता, मागच्या मी नगरसेवक होतो दोन हजार सतराला, तेव्हापासून मी त्याचा डी पी प्लॅन विकास आराखडाचा आरक्षण जमिनीचं ते टाकलेले होते. ते एक अधिकारी खान म्हणून होता, त्यांनी जिथं आवश्यकता नाही तिथं ग्रीन झोन केलं होतं. त्याच्यामुळं लोकायला अडचणी येत होत्या, लोकांच्या शेतकऱ्याच्या जमिनी होत्या आणि एखाद्या शेतकऱ्याची जर पाच एकर जमीन असल्या पाचला पाच आरक्षित केली होती. त्याच्यामुळं मी त्यासुद्धा Maharashtra राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब मागच्या दोन हजार सतरापासून या गोष्टीचा पाठपुरावा केला, ते सुद्धा विषय मार्ग लावलेला आहे. मी खरंच मुख्यमंत्री साहेबाचं तसं एकनाथभाई शिंदे साहेबाचं आभार मानतो, अभिनंदन करतो सरकार शासनाचं, तसंच सर्व अधिकाऱ्याचं बी अभिनंदन करतो. मला सहकार्य केलं, आयुष्य मार्ग लावला, त्याच्याबद्दल जनतेची सेवा करण्यासाठी मी कटिबद्ध राहील. आज महिलेचा दिन, जागतिक महिला दिन आहे. महिलेला आपल्याला सुरक्षित करण्यासाठी मी या भागाचा आमदार आहे, शंभर टक्के माझ्या बहिणीच्या पाठीशी राहील आणि महिलेला सुरक्षित देण्याचं, संरक्षण देण्याचं मी काम करील या मतदारसंघामध्ये. आज महिला दिन आहे आणि खरंच महिला दिनचं मी कौतुक करतो. महिला दिन या निमित्ताने की महिलेला पन्नास टक्के आरक्षण आहे हर गोष्टीत, तर त्या निमित्ताने महिलेच्या आम्ही भगिनीच्या शंभर टक्के पाठीशी आहे. शासनसुद्धा मुख्यमंत्री साहेब तसेच फडणवीस साहेब आणि शिंदे साहेब, अजित पवार साहेब महिलेच्या पाठीशी राहतील. आम्हीसुद्धा त्यांच्या संरक्षण करण्यासाठी पाठीशी राहील आणि या नांदेड उत्तर मतदारसंघामध्ये महिलेला कुठं अन्याय होऊ देणार नाही, न्याय देण्याचा प्रयत्न करेल. या निमित्ताने सगळं महिला दिन निमित्ताने जागतिक सगळ्यांना मी शुभेच्छा देतो.